नमस्कार, मी सुहास pawar, MEN मराठी चोवीस तास मध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी चोवीस तास. आमच्या MEN मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. स्वमेहनतीवर विश्वास ठेवून प्रामाणिक प्रयत्नातून यश संपादन करा, पालकमंत्री नामदार राठोडांचे विद्यार्थ्यांसाठी आवाहन. सविस्तर वृत्त. महाराष्ट्र राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा पालकमंत्री यवतमाळ जिल्हा नामदार sanjayrathod यांनी होऊ घातलेल्या इयत्ता दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी आवाहन केले आहे. प्रिय विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही येत्या काही दिवसात इयत्ता दहावी बारावीच्या परीक्षेला सामोरे जाणार आहात. या परीक्षा निकोप वातावरणामध्ये सुरळीत पार पाडण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या शंभर दिवसाच्या कृती आराखडा कार्यक्रमांतर्गत माननीय शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या मार्गदर्शनाखाली हाती घेतलेल्या कॉपीमुक्त व भयमुक्त परीक्षा अभियानात यवतमाळ जिल्ह्यातील सर्व शाळा, महाविद्यालये, शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी स्वयंस्फूर्तीने सहभागी व्हावे असे आवाहन जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी करत आहे. शिक्षण हे केवळ गुणांसाठी नसून ते ज्ञानवृद्धी आणि जीवनमूल्य घडविण्याचे साधन आहे. समाजाच्या उज्ज्वल भविष्यासाठी माझी सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपण स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवा आणि प्रामाणिक प्रयत्नातून यश संपादन करा. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी जिल्हा प्रशासन आपल्या सोबत आहे. आगामी परीक्षा काळात आपल्या जिल्ह्यातील सर्व परीक्षा केंद्रे कॉपीमुक्त व भयमुक्त राहतील यासाठी जिल्ह्यातील प्रशासनातर्फे नियोजनपूर्वक विविध उपाययोजना करण्यात येत आहेत. याच धर्तीवर आपण पारदर्शक परीक्षा प्रक्रियेत सहभागी व्हावे. आगामी दहावी बारावीच्या परीक्षेसाठी तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा. जय हिंद, jaymaharashtra.